चिंतनक्षण ही सूत्रे जगण्यातील हे अनुभवमय सार. श्रवण करूयाता सूत्रांचा हा सुबोध विस्तार.
गेल्या शनिवारी प्रासंगिक म्हणून आपण समर्थांचं स्मरण करण्याचा, त्यांचा एक अभंगाचा अभ्यास करून प्रयत्न केला. पुन्हा आपण आपल्या मूळ काम सांगितलेलं आहे ते करावं हे चांगलं. आपल्या कामाकडे वळू. 31वं वचन आपण पाहिलं, आता 32वं थोडक्यात. देवाबद्दलची कल्पना विशुद्ध होत जाणं हे खऱ्या साधनाचं लक्षण आहे. देवाबद्दलची कल्पना विशुद्ध होत जाणं हे खऱ्या साधनाचं लक्षण आहे. तेव्हा आता ह्यात अभिप्रेत आहे, सरळच आहे की ज्यांना साधन करायचं आहे आणि त्यातही ज्यांना खरं साधन करायचं आहे त्यांना हे लागू आहे. ज्यांना आपल्या मनानुसार काही करायचं आहे त्यांनी इकडे नाही बघितलं तरी चालेल, विचार नाही केला तरी चालेल, किंवा ते जे करतात त्याला ज्यांना साधन म्हणायचं आहे त्यांचाही प्रश्न उद्भवत नाही. त्यामुळे हे आधी लागू कोणाला हे बघितलेलं बरं, मग त्यात लक्ष घाला. तर लागू अशांना आहे की खरं साधन ज्यांना करायचं आहे त्यांच्या दृष्टीनं त्याचं लक्षण काय राहील, तर देवाबद्दलची आपली कल्पना ही अधिकाधिक विशुद्ध होत जाणं. शुद्ध सुद्धा नाही, विशुद्ध, विशेषेण शुद्ध, अशी की विशेष शुद्ध आहे. शुद्धता असतं, शुद्धतेचा प्रयत्न चालूच आहे सगळीकडेच, शुद्धीकरण हा प्रयत्न चालू आहे. प्रवास, प्रगती सगळी शुद्धीकरणच आहेत. तर त्यातही देवाबद्दलची आपली कल्पना. आता देवाबद्दलची आपली कल्पना म्हणायचं कारण असं की कल्पना करून आपण सुरुवात करतो. आपल्याकडे प्रत्यक्ष अनुभव नंतर येतो, आधी कल्पनेनेच काम करावं लागतं. कल्पनेच्या आधी खरं सांगायचं तर श्रद्धा आहे. तेव्हा ती श्रद्धा असेल तर पुढे त्याबद्दलच्या आपल्याला काही कल्पना करता येतात आणि त्यानुसार आपण काहीतरी समजतो की हे म्हणजे देव असेल, काय आपले पांडुरंग असेल, राम असेल, काय असेल ते आपण त्याला देव म्हणतो. सगुणाचे लोक आहोत, सगुणाच्या भाषेमध्ये बोलतो तसं. तर त्यानंतर मग त्या कल्पनेला धरून काही विचार, मग आकार, मग कृती, मग जितके ओतत जाऊ त्यात, जितके खोल जाऊ तितका अनुभव आणि मग आपलं परिवर्तन. असा सगळा प्रवास आपला देवाबद्दल व्हावा, म्हणजे आनंदाबद्दल व्हावा किंवा निरुपाधिक अशा शुद्ध आनंदाबद्दल व्हावा अशी अपेक्षा आहे. तेव्हा एक एक शून्य असं समजू, देव हे शून्य असे समजू. तर -1 2 3 4 जे आहेत तिथे मानत नाही, अज्ञान आहे, विरोध आहे, हे सगळं -1 2 3 4 की देव मानत नाही. अर्थात मी सूर्य मानत नाही हे वाक्य म्हणून ठीक आहे, <laughs> तसंच आहे ते, यापेक्षा फार विचार करायचं कारण नाही. मी सूर्य मानत नाही, नका मानू, सूर्याचं काही म्हणणं नाही त्याबद्दल, कारण त्या गोष्टी इतक्या वरच्या आहेत की तिथे माझ्या ह्या आरडाओरड्याला काही अर्थ नाही, अशी परिस्थिती आहे. तर त्यामुळे मी जे काय म्हणतो त्याचं आपण इव्हॅल्युएशन करताना आपल्याला माहिती असावं की आपण नक्की काय करतो आहोत. तर ह्यासाठी मी शून्य समजून त्या भाषेमध्ये एक मांडतो की मी मानत नाही, चालेल, चांगली गोष्ट आहे, त्याविषयी मला काय माहितीच नाही, अज्ञान आहे, -2 -3 वजा 3 अशी परिस्थिती आहे. तर वजा 3 मध्ये विरोधही आहे, माझ्या या कल्पनेलाच विरोध आहे म्हणा, ठीक आहे, काय हरकत नाही, रिटायर करा वगैरे नाही का म्हणत, म्हणून काय आपला नोकर आहे, तर तसं काही शक्यता नाही आहे. ज्यांचा असेल त्यांनी रिटायर करावा, पण नसेल तर तो आपल्या हातातली वस्तूच नाही हे आपल्या लक्षात येईल. तोच एक दिवशी आपल्याला रिटायर करतो, <laughs> हॉस्पिटलची वाट चालताना सुद्धा करतो, आपल्याला माहिती असेल <laughs> तेव्हा. तर हे सगळं घडतं, त्यामुळे काय हरकत नाही. आपण आदर ठेवून सांगू की विरोध हे -3चं लक्षण आहे. आणखीन किती खाली जाता येतं काय आपल्याला वेळ नाही आवडा खाली जायला, आणि काही गरज पण नाही आपल्याला त्याच्या, आपण वर जायचा प्रयत्न करू. तेव्हा आता हे झालं शून्य या ठिकाणी देव आहे अशी कल्पना करू. शून्य ह्या ठिकाणी देव आहे, तर शून्य म्हणजे पूर्ण पूज्य आपण काढतो ते पूर्णाचं लक्षण आहे. तर म्हणून आपण देव तिथे मानला आणि मागे खाली जाऊन पाहिलं की मायनस वजा 1 2 3 असे 1 2 3 कल्पना करून पाहिल्या, आणि देवाबद्दलच्या कल्पना करायच्या आहेत ना, तर त्याच्यात ह्या नकारात्मक सगळ्या गेल्या. आता होकारात्मक करून बघू आपण. दुसऱ्या बाजूला समजा आहे तर मग अधिक काय होईल, तर अधिक 1 असेल, अधिक 2 असतील, अधिक 3 असतील, असं थोडंसं गणिताने सोप्या ह्या गणिताने. तर त्याच्यामध्ये मानेल, पण मानतो, काहीतरी मानतो, करीत काही नाही, ठीक आहे, मानतो, आहे काहीतरी आहे, शक्ती आहे, एवढं खरं, मानवी बुद्धीच्या पलीकडे काहीतरी चालतंय आणि तशी शक्ती आहे असं मानतो. +1 आहे. त्याच्या परीनं त्याच्या काही कल्पना करायचा प्रयत्न करतो की त्या देवाबद्दल नुसतं मानतो असं नाही, काहीतरी कल्पना करतो की ठीक आहे, आहे एक देऊळ आहे, तिथं जातो, दर्शन घेतो, काय त्याच्या परीनं डोकं टेकतो, नमस्कार करतो, काय त्याची पद्धत असेल ती, काय पूजापाठ करतो, पारायण करतो, काहीतरी साधन करतो, त्याच्या परीनं त्याच्यापर्यंत जावं म्हणून किंवा त्याबद्दल आदर म्हणून काहीतरी करायचा प्रयत्न करतोय. ही गोष्ट वाईट नाही, ही गोष्ट चांगलीच आहे. तेव्हा ती +1 +2 मध्ये आहे, तेव्हा ते व्हावं म्हणजे त्याच्या पुढचं काहीतरी पूजापाठाचं 1 2 पर्यंत झालं. आता ही देवाबद्दलची कल्पना आणखीन पुढे न्यायची झाली तर काय करता येईल, तर तिसरं म्हणजे त्याबद्दल नुसते पूजापाठ करीत राहत नाही.
प्रेमात राम रमतो म्हणलंय ना, मग प्रेम करू सरळ त्याच्यापेक्षा. मनुष्य आहे ना, निरपेक्षपणे त्याच्यासाठी काहीतरी सेवा करू. सेवेत आहे ना भगवंत, मग सेवा करतोय, काय हरकत नाही. म्हणजे कृतीना सुरुवात झाली, तो +3 मध्ये आहे मनुष्य. निरपेक्ष कृती ही परमेश्वराची सेवाच आहे. तेव्हा सर्वांच्यावर महाराज म्हणायचे, सगुणाचं रहस्य अशा संदर्भात महाराज एकदा म्हणाले की सर्वांच्या ठिकाणचा भगवंत दिसणं आणि सर्वांच्या ठिकाणी निरपेक्षपणे प्रेम करता येणं हे सगुणाचं प्रेमाचं रहस्य आहे. सगुणाचं ज्याला खरं प्रेम आहे तर त्याला ते आलं पाहिजे. इथपर्यंत तो पोचला तर तो खरा सगुणात पोचला म्हणले. आता ते पोचला की शेवटी ते म्हणले तसं, शेवटी उपासक उपास्य मूर्तीमध्ये जेव्हा तादात्म्य होतो त्यावेळेला एका बाजूला मूर्ती नाहीशी होते आणि एका बाजूला उपासक नाहीसा होतो आणि फक्त परब्रह्म शिल्लक राहतं. त्याही विशुद्ध कल्पना करायचे प्रयत्न चाललेले आहेत सगळे. आपल्याला माहिती आहे आपण सगुणामध्ये आहोत, त्यामुळं अशा तऱ्हेनं टप्प्याटप्प्यानं जावं लागणार. जे ह्यांनी सगुण कसं केलं, मग थोडीशी सत्कृत्य करायचा प्रयत्न केला, मग सगुणाचे ते आपल्या सगुणामध्ये मोडतं, सत्कृत्य सगुणामध्ये मोडली, कारण काहीतरी त्याला कृतीचा आकार आहे, बाहेर काहीतरी आहे, सेवा करतो कशाच्या तरी रूपाने, दान धर्म करतो, सेवा करतो, कुठेतरी कृती करतो, काही हरकत नाही. तर त्या कृती कशासाठी करतो त्याचे हेतू लक्षात ठेवून त्या करतो, हा आणखीन +4 झाला पुढे. त्या ज्या कृती चालल्या आहेत त्या कशासाठी आहे त्याचं त्याला भान आहे समजा, कारण कृती आहेत त्या शेवटी, त्यामुळे त्याला काहीतरी दोष असण्याची शक्यता आहे. तर दोष लागायला लागला की ती कृती बदलतो, तो दोष लागला की कृती बदलली, कारण हेतू काय आहे म्हणून तो लक्षात ठेवलेला आहे. ते थोडासा विषयाचा हा याच्यातला कठीण लागला, पण आता इलाज नाही, समजून घेतलेला काय बिघडणार नाही, कुठेपर्यंत आहे ते पाहून ठेवावं तसंही आहे, तर तसंही आहे. तर त्यातलं मूळ काय आहे, ती कृती कशासाठी केली, सेवा करायची आहे. पण म्हणून काही त्याला हवी नको काही न बघता सेवाच करावी असं नाही, काही त्याला गरज आहे का तर करा, त्याच्यापेक्षा दुसऱ्याला गरज आहे तर ते त्याची आधी करा असं आहे. बरं ते मी याच क्रमाने करीन किंवा असं काही नाही आहे, गरज कुठे आहे तिथे आधी करेन, म्हणजे त्याची थोडीशी हेतू पाहून मग त्याची कृती चाललेली आहे. तर हे अधिक थोडंसं हेतूची कल्पना त्याला आली. आणि मी ज्याची सेवा करतोय तसा दुसराही करतोय तर तोही श्रेष्ठ याची जाणीव ठेवली, म्हणजे दुसऱ्याकडे पण लक्ष गेलं आणि तिथेही भगवंत आहे हे लक्षात आलं. मग हळूहळू हा भगवंत मी सेवा करतो तिथेच नसून जो जो जिथे जिथे सेवा करतोय त्या त्या ठिकाणी आहे असं जाणीव होणं. मग तुमचं माझं भेदन हे राहत नाही. ते भेद का राहत नाही तर त्याच्या पुढे गेला, मग त्याच्या पुढे गेल्यानंतर हळूहळू जगदाकार झाला, मग तो सगळ्यांच्यात आहे हे लक्षात आलं. म्हणजे अशाही मार्गाने तो तिकडेपर्यंत जाईल आणि शेवटी त्याच्या लक्षात येईल की अरे सगळ्यांच्या ठिकाणी आहे तो, माझ्या ठिकाणी आत पण आहे, जो तिथे विद्यमान आहे तो माझ्या ठिकाणी पण विद्यमान आहे. तो हालचाल करतोय तशी मी हालचाल करतोय, काही कृतीच्या रूपाने करतोय, तो त्याच्या कृतीच्या रूपाने करतोय, पण मुळामध्ये ही हालचाल सगळी मूळ एकच आहे. म्हणजे शेवटी जी शुद्ध जाणीव राहिली तो, म्हणून ते समर्थाने अंतर्देव निरूपण म्हणून लिहिलेलं आहे. त्यांचा दासबोधाचा अभ्यास आपला सर्वांचा चांगला आहे, त्यामुळे मी त्याबद्दल काही सांगावं असं नाही, पण आपण संदर्भासाठी अवश्य त्याच्यातले 2-3 समास असे आहेत की जे वाचण्यासारखे आहेत अवश्य, त्यातलं अंतर्देव निरूपण वाचावं म्हणजे अधिक व्यवस्थित लक्षात येईल. तर अनेक प्रतिमा, पंथभेद, भांडणं किंवा काय त्याचे अगदी विनाशापर्यंत सर्व, म्हणजे धर्म वेगळा अध्यात्म वेगळा हे खरं म्हणजे मुळात आहेच, पण तरी सुद्धा त्या नावाखाली आणखीन जितके जितके भेदाभेद करत जाऊ तितकं तितके आपण खाली खाली येत जातो तसं लक्षात ठेवू. शून्याकडे निघालो, वरवर नाही चाललो, खाली खाली चाललेले आहोत. आणि शेवटी येणार आणि शेवटी ह्या मानण्याला काय अर्थ राहणार नाही, म्हणजे हेतू विसरला, मूळ त्यातला अर्थ गेला असं समजून आपण खाली खाली आलेले आहोत असं लक्षात ठेवायला हरकत नाही. खरं जायचं होतं ते वर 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 अधिक जाऊन शेवटी माझ्या ठिकाणी जो आहे तोच त्यांच्या ठिकाणी आहे. मग जेवढं मला मला स्वतःला स्थान, जेवढं त्यांना स्थान, तेवढंच त्यांना स्थान, असा तो सगळीकडे सारखा आहे. कारण जाणीवेमध्ये भेद नाही आणि जाणीवेमध्ये कमी जास्त नाही. हा कमी जिवंत जास्त जिवंत वगैरे काही नसतं, तो तसा जिवंत आहे तेवढाच आपण पण जिवंत असतो. इतकं समान ज्याला पाहता येतंय तो म्हणून पंडिता समदर्शना असं जे आहे तोच खरा जो जाणकार. जाणकार पंडित म्हणजे काय, अलीकडे शिकलेल्याला पंडित म्हणतात तसं नव्हे, जो खऱ्या अर्थाने जाणतो तो सगळ्यांच्या ठिकाणी एकच परमेश्वराने तसाच आहे असं जाणतो, तो खरा जाणकार. तर जाणकार कोणाला म्हणायचं तर याला म्हणायचं. तर त्या अर्थाने तिथपर्यंत माझ्या उपासनेने मला न्यावं हे खरं म्हणजे मला त्या म्हणण्यामध्ये किंवा इथे त्या देवाच्या मूळ कल्पनेमध्ये हे अभिप्रेत आहे. ही शुद्ध कल्पना आहे. आता ह्याच्यासाठी मग आता तिथे गेला की मधले जे होतं ना सगळं, यात्रा, पूजापाठ, हमकं पारायण, सगळं हे सगळं राहील कदाचित, ते देहाला लागून आहे, सगुण आहे म्हणून ते लागून आहे, कर्म अपरिहार्य आहेत, त्यातल्या त्यात वाईट काही कर्म करण्यापेक्षा ही चांगली कर्म केलेली चांगली म्हणून ती टिकून राहतील, राहू द्यात. पण गरज आहे का म्हटलं तर गरज नाही. देवाची कल्पना विशुद्ध होत जायला कशासाठी आवश्यक आहे आपल्याला? कारण दुसऱ्या बाजूला समर्थांनी जे सांगितले ना त्यातच म्हणून मूर्खस्य प्रतिमा देव, आपल्याला माहिती आहे ना, <laughs> इतकं स्वच्छ समर्थांनी म्हटलेलं आहे मूर्खस्य प्रतिमा देव. आता याच्यापेक्षा काय सांगायचं, <laughs> समर्थांसारख्यांनी सांगावं म्हणजे आपण शिकण्यासारखं आहे. तर त्यांना काही कळत नाही असं नाही, त्यांना लक्षात आलेलं आहे की शेवटी एका प्रकारे हा विनोबा म्हणायचे आमचं सात्विक वेडेपण आहे, मान्य आहे, पण तो सात्विक आहे एवढं लक्षात ठेवा. आपल्याकडे आहेत खूप प्रकारचे वेडेपण आहेत, ते सात्विक नाही आहेत पण तामसी आहेत आणि त्यामुळे ते माणसाला खाली नेतात. हा सात्विक आहे, हा वर नेतो. एक पायरी माणसाला वर आहे तिथून वर नेतो. म्हणून देवाचं दर्शन घेतलेला मनुष्य अधिक शांत प्रसन्न आनंदी असतो. तो कोणाचंही दर्शन घेऊ दे, तो शांत प्रसन्न आनंदी व्हायला पाहिजे, तर त्याला खरं सगुण कळलेलं आहे असं समजायला हरकत नाही, म्हणजे एक टप्पा वर गेलेला आहे तो. तर असं चाललेलं आहे. ही देवाच्या बद्दलची कल्पना शुद्ध झाली, आज ती शुद्ध झाली, विशुद्ध झाली, आणखीन शुद्ध झाली, तर स्वतःच्या ठिकाणी देव आहे, त्याच्या ठिकाणी देव आहे, इथपर्यंत ती आली. आता त्याच्यामध्ये भेद राहिला नाही आणि ह्या गोष्टी टाकायचंही कारण नाही आणि मुद्दाम धरून ठेवायचे कारण नाही. जितकी कल्पना शुद्ध होईल, हे कदाचित आपण एकदम PGचा अभ्यास करत असो, कदाचित हा MAचा अभ्यास असेल, कदाचित हा वरच्या पातळीवरचा असेल, पण समजून ठेवलेलं आहे की आपल्याला तिथपर्यंत जायचं आहे. जो पहिली प्रवेश घेतो आहे त्याला 10वीपर्यंतचा विचार डोक्यात आहे की तिथे मला जायचं आहे, तर कुठेपर्यंत जायचं आहे, तर शुद्ध कल्पना होण्यापर्यंत जायचं आहे. गरज आहे का हा आपण विचार करू. मला आत्ता ज्या मी कल्पना करतोय त्या मला पुरतायत, ते बरोबर आहे, पण हा जो राम या देवळात आहे किंवा हा जो विठ्ठल या देवळात आहे तोच तिथे दुसरं जे विठोबाचं देवळ आहे तिथे पण आहे.
तिथे जे रामाचे देऊळ आहे तिथे पण आहे. तो जो हा भक्त जी पूजा करतोय तोच ती तुझी पूजा करतोय, ते तो पण तेवढाच आहे. हे हळूहळू अभेदाकडे जातं. जे भेदाचं विश्व आहे, जग आहे आपलं, ते हळूहळू अभेदाकडे जातं. तर ते गेलं तर खरा आनंद आहे, नाहीतर धरून बसेल हे सगळं आणि मग घोटाळा होईल सगळा. आज जगामध्ये सगळे घोटाळे झाले. कृष्णमूर्तींसारखी माणसं जी उभी राहिली ती त्यांनी अगदी स्पष्ट, आणि जगाचा इतिहास आहे त्यामध्ये काही कृष्णमूर्तींनी वेगळं म्हटलंय असं नव्हे, फक्त त्यांनी दाखवून दिलेले आहे, हे अनेकांनी दाखवून दिलेले आहे की धर्माच्या नावावर जेवढ्या हत्या झाल्या तेवढ्या कशाच्याच नावावर झाल्या नाही, हे सारखं जे ते सांगतात त्याचं कारण तेच आहे की आपण ह्या विशुद्ध कल्पनेकडे गेलोच नाही. धर्माने सगुण पूजा घातल्या त्या आपल्याला आपलं सगुण स्वरूप लक्षात घेऊन, आपल्याला कर्मात राहावं लागणार हे लक्षात घेऊन कर्मासाठी काहीतरी स्थान निर्माण करून दिलं, कर्मासाठी काहीतरी मार्ग निर्माण करून दिला आणि सत्कर्मामध्ये राहायचे प्रयत्न जास्तीत जास्त राहावे म्हणून हे सगळं दिलं. तर ते विसरून जर आपण त्याला धरून बसलो तर गावाला जायचं राहील आणि इथे मात्र आपण गाडीत बसून राहू अशी अवस्था आहे. मग असं राहू नये म्हणून त्यांनी हे सांगितलेलं आहे. ही जे आहे विशुद्ध होत जाणं. आता विशुद्ध होत जाण्याची आपल्याला गरज आहे किंवा नाही तर आहे. कारण काय होतं की कर्ममार्गी माणसं असल्यामुळं कर्माचा एक स्वतःचा गुण आहे की कर्म गुंतवतं असा त्याचा एक गुण आहे कर्माचा. कर्म माणसाला त्यात गुंतवतं. साधी पूजा जरी झाली ती गुंतवते माणसाला. पूजा माणसाला मुक्त करण्यासाठी, पण ती त्याला गुंतवण्यासाठी कारणीभूत ठरते. तर ज्या वेळेला आता समजा पूजा आहे आणि नाम आहे अशी दोन साधनं कल्पना करू. नाम हे निर्गुण साधन आहे, थोडंसं निर्गुणाकडे नेणारं साधन आहे. पूजा हे सगुणाचं प्रधान असलेलं साधन आहे, मान्य आहे. दोन्हीमध्ये आपण आपण प्रयोग करून पाहिलेला आहे, सगळं सगुणाचं आहे. त्यामुळे तिथे सगळे काय आपण परवाच आपला विषय झाला पंचोपचार षडोपचार वगैरे, काय षोडशोपचार काय असेल ते, तर ते सगळं करायला मिळतं. त्यामुळे मनुष्य ते काहीतरी कर्मामध्ये आनंदात असतो, पण हळूहळू त्याला त्याच्याकडे जायचं आहे हे जर त्याच्या लक्षात नाही राहिलं, विशुद्ध व्हायचं हे जर लक्षात नाही राहिलं तर तो त्या उपचारामध्ये अडकून बसलेला आहे. आता नामाला वेळ होत नाही, म्हणजे निर्गुणाकडे जायला सगुणाकडून सगुणाचे आधारे निर्गुण पावेजे निर्धारे ते राहिलं आता. मग आता तो पुढचे सेवा बिवा त्या कर्माना जाणारच नाही, कारण तो तिथेच अडकलेला आहे. नामालाही जाणार नाही, कारण तो म्हणेल नामापेक्षा ह्यात आनंद का आहे, ती कर्म आहेत म्हणून आनंद आहे असं लक्षात ठेवावं. म्हणून कर्माचं कर्मकांड होतं ते कर्माच्या मूळ रचनेमध्येच आहे. सावध असेल तर कर्मातून कर्मकांड न होता प्रवास करून अधिक विशुद्ध कल्पनेकडे जाईल, शुद्ध कल्पनेकडे जाईल. तर हे व्हावं म्हणून आता ह्याचं हे मी सगळं बाजूची पार्श्वभूमी सांगितली आपल्याला, किंवा हे सगळं त्याचं तात्विक बाजू सांगितली. आपण क्षणभर कल्पना करा की कर्ममार्गी मनुष्य आहे तर पूजा राहिली, वय झालं समजा, आपल्याला होत नाही आता, तर पूजा राहतात, तर त्यावेळेला त्याला जागी अस्वस्थता येते, पूजा राहिली, पूजा राहिली, पूजा राहिली, आणि आता इतकी वर्ष केली ना आपण, म्हणजे कसं गुंतवतं कर्म ते मला म्हणायचं आहे. आता ती कोणाला तरी एक तर करू दे, नाही तर भगवंताला नमस्कार पुरेसा आहे.
भगवंताला तुमचा नमस्कार सुद्धा पुरेसा आहे. जर तुम्हाला उठवत नसेल, जर करवत नसेल तर भगवंताला नमस्कार पुरतो आहे. फक्त नमस्काराचं एक्सटेन्शन आहे बाकीची सगळी पूजा. म्हणजे मला मुळात आदर व्यक्त करायचा होता, तो व्यक्त करायला मी कर्ममार्गी होतो, मी धट्टाकट्टा होतो, चार साधनं आहेत, फुलं आहेत, पाणी आहे, अमकाय तमकाय, म्हणून मी सगळं एकत्र केलं आणि मग मी तासभर काय 2 तास पूजा करतो, तो प्रश्न नाही. ते जे आपल्याला शक्य होतं ते मी केलं, कारण मला ते वेळेने शक्य होतं, कर्म मार्गासाठी लागणारी शक्ती माझ्याकडे होती म्हणून शक्य होतं. हे सगळं केलंच बरोबर आहे. मग आता हे तर मी 5-25 वर्ष केलेलं आहे. आता मी वरच्या वर्गात नको का जायला त्याच्या सगुणाच्या, <laughs> का मी तिथेच राहू? हा प्रश्न आपल्या मनाशी विचारावा. सगुणाचे नाही आधार आहे, पण निर्गुण पाविजे निर्धार हे आहे ना पुढे. मग निर्गुण पावायला मला इथून केलेला नमस्कार सुद्धा माझ्या देवघरातल्या देवांना पोचतो, इथून केलेला नमस्कार सुद्धा माझा पंढरपुरात पोचतोय आणि खरोखर पोचतो. आपल्याला खूण मिळते. बघा, आपण विचार करा, खरोखर अनेकांना अनुभव असेल की जर का समजा आपलं खरोखरच एखाद्या ठिकाणी श्रद्धास्थान असेल, अगदी शेगावला असेल, गजानन महाराजांकडे असेल, तर इथून त्यांच्या मनाने त्यांना प्रार्थना करा, कोणतरी येतो म्हणतो ते तिकडे गेलो होतो, म्हटलं तुम्हाला प्रसाद द्यावा, काय आपला संबंध होतो, तो येतो, तो नमस्कार पोचल्याची खूण देत जातो. आता इथे सगुणाच्या आधाराने निर्गुणापर्यंत, म्हणजे इथून निर्गुण केलेला तो प्रवास सगळा मधला पूर्ण झालेला आहे, तिथेपर्यंत जाऊन सगळं पोचून त्याची एक्नॉलेजमेंट आपल्याला आलेली आहे. साध्या भाषेमध्ये हे किती वेळा घडतं याला आपल्याला कल्पना येणार नाही. हे ज्यांनी खरोखर मनापासून करून बघावं म्हणजे लक्षात येईल. आता मला ते निर्गुण, ते जे सगुण आहे ते मला निर्गुणाकडे जायला अडकवत जर असेल तर मग मला देवाची कल्पना विशुद्ध होण्याची गरज लक्षात येईल. माझी देवाची कल्पना माझ्याबरोबर, मी जसा एकाच वयाचा राहत नाही तसा मी सगुणाकडून निर्गुणाकडे सुद्धा वयाच्या वाढीप्रमाणे, आपल्या विकासाप्रमाणे पुढे पुढे जात राहिला हवा. तो मी पुढे जात राहिलो, प्रवास होत राहिला तर हळूहळू निर्गुणाकडे जाईल. आणि मग याची गरज आहे का नाही, तर गरज आहे. ती केव्हा कळते की बाकीची माणसं करायला तयार आहेत, ती त्यांच्या परीनं काय ते करतात, समजा त्यांना जमत नसेल दुसरा कोणीतरी करतो, नसेल तर नमस्कार करतो तरी चालतंय, पण हे आपल्यालाच चालत नाही होतं. म्हणून मग कुळाचार हा प्रश्न निर्माण होतो, देवांचे ते प्रश्न निर्माण होतात, म्हणजे पूजेचे प्रश्न निर्माण होतात. हे का निर्माण होतात? तर तो निर्गुणाकडे गेलाच नाही म्हणून निर्माण होतात. तो जर निर्गुणाकडे गेला असेल तर तो म्हणेल ठीक आहे बाबा, आता माझ्या त्याने उठवत नाही तर मी इथून नमस्कार केलेला आहे, सगळे माझ्या पूर्व मानसपूजा आपल्याकडे तेवढ्यासाठीच घातलेली, अखंड सगळी मानसपूजा करा, काय तुम्हाला करायची तेवढी, ती 1 मिनिटात पण करता येते, 10 मिनिटं पण करता येते, आपण जर जागेवर आहोत तर. मग कुलाचाराचे जे अडचणी निर्माण होतात ते कुलाचार योग्य म्हणून घातलेले आहेत, नाही पाळले तर त्याचं काय होतं, त्याचं काय होत नाही. आपल्यालाच जाणीव चांगली राहते, आपलं मन चांगलं राहतं, यासाठी ते घालून दिले. पण सोडण्याची यंत्रणा पण त्याच्यातच आहे. आवाहन आणि विसर्जन हे जे भजनाचं लक्षण, हे आपल्या दृष्टीनं भक्तीचं लक्षण आहे. तर ते विसर्जनही त्याच्यामध्ये पुढे सांगितलेलं. म्हणून ते मागे कोणीतरी देवांचं विचारलं होतं, ते सांगितलं होतं त्यांना की बाबा अशा तऱ्हेनं ते इतके देव होतात आणि मग ते विसर्जन करायचा सगळा प्रश्न निर्माण होतो, मग ते काय करावं कळत नाही, त्याची भीती वाटायला लागते.
भीती वाटायला देव हा भीतीचा विषय नाही आहे, तो प्रेमाचा आहे ना. मग त्यासाठी आपण हे पुढचं लक्षण जे त्याचं सांगितलं ते निम्मं काम केलं, सगुणाचं काम केलं, पण निर्गुणाचं करायचं राहिलं तर ते करावं, म्हणजे आपण ह्यातून मोकळे होतो. म्हणजे मनुष्य हा जसा जसा वयाने पुढे जाईल तसा तसा मनाने अधिक अधिक मोकळा आणि हलका हलका होत गेला पाहिजे. तर सगुणाने जड होतो, निर्गुणाने हलका होतो मनुष्य. तर तसा निर्गुणाने हलका व्हायला पाहिजे हळूहळू, पण ते आधीपासूनच हलकं असायला पाहिजे, असलं काही नाही. नाही तर मग आधीपासूनच आपलं सोडूनच दिलं म्हणजे पुढे सोडायचा काय प्रश्नच नाही, ते हे आपलं हे वकिली आहे, तर तसं नाही काय करायचं. <laughs> ज्यावेळेस शक्यच्या वेळात त्या 2 तास पूजा करू दे त्याला, शक्य असलं नाही तर म्हणेल नाहीतरी आता निर्गुणाकडे जायचंय, आपलं इथं नमस्कार करू आणि 2 तास टीव्ही समोर बसलाय, हे सगुण निर्गुण नाही. <laughs> हो, स्पष्ट असलेलं बरं. तर तसं नाही, ज्या वेळेला ते शक्य आहे त्यावेळेला ते जितका वेळ आवश्यक आहे तेवढा वेळ केलेला आहे आणि म्हणून सुटलं. महाराज सुद्धा म्हणले नाम सोडायचंय, म्हणून ते म्हणाले मला की नाम नाही तरी सोडायचंच आहे, महाराजांनी सांगितले. म्हटलं ते आत्ता सोडायचं <laughs> नाम सुटले पाहिजे म्हणलेत, सोडायचं नाही म्हणलेत, नाम सुटले पाहिजे. म्हणजे इतकं घेतलं इतकं घेतलं इतकं घेतलं की आता नामाच्या मध्ये स्वतःला विस्मरण झालं आणि नाम घेतो की नाही आठवणच राहिली नाही, आता आता ते सुटलं मग चालेल. पण इतकं घेतलं तेव्हा सुटतंय. आपलं धरून ठेवायचं तर धरून ठेवता येत नाही अशी अवस्था आहे, तर कसलं सोडण्याची भाषा आपण करावी हवी की नाही. त्यामुळे त्यातला टोपण टप्पा लक्षात ठेवायचा, ती कल्पना विशुद्ध होत गेली पाहिजे. पायऱ्या आहेत, प्रवास केला पाहिजे आणि मग 10व्या पायरीवरून 12व्या पायरीवर, मग काय असेल ते 14व्या पायरीवर मग तो जाईल. आणि मग तिथं गेल्यानंतर मग त्याला सगळा भगवंतच आहे, निर्गुण सगळाच भगवंत आहे, मनुष्यही भगवंत आहे, भेटलेला झाडही भगवंत आहे, आणि कोणी काय शत्रुमित्र काय असेल तेही भगवंतच आहे. तर असा प्रवास आपला निर्गुणाकडे जाणार आहे. तो सगुणातून सुरू होतो पण जातो निर्गुणामध्ये. ते विशुद्ध होत जाणं म्हणजेच हे अशा तऱ्हेने निर्गुणाकडे जाणं हे लक्षण आहे. कारण त्याची आपल्याला आता यात्रा माणसानं जमत नाही, वर्षातून ठरवले असतं अमुक ठिकाणी अमुक, अमुक ठिकाणी अमुक, असं ते काय काय वर्षाचं लोकांचं शेड्यूल आखलेलं असतं, ते अमक्या महिन्यात अमुक ठिकाणी जायचं, तमक्या जावं, ते आधीचं गरजेचंच आहे. आधीचं सगळ्या पायऱ्या गरजेच्याच आहेत आपल्याला, पण शेवटच्या पायरीवर उतरल्यावर पुन्हा खाली जाऊन परत पहिल्या पायऱ्या चढायचं काय कारण नसतं आपल्याला, ते आपण तिथेच येतो, आल्यानंतर थांबावं. आता ते आपल्याला शक्य राहिले नाही ना, आता इथे बसून नमस्कार करावा. आपल्याकडे महाराजांच्या दर्शनाला शेवटी पांडुरंगाची इथे येतात की नाही, आता जाणं शक्य राहिलं नाही. किती सत्पुरुषांच्या याच्यामध्ये आहे, त्यांच्या महाराजांच्या वडिलांच्या आजोबांच्या वेळेला झाले ना तसं ते तिथंच सापडले ना शेवटी, आता हे इथंच आहेत. मग तसं आपल्याला किती ठिकाणी लोकांच्याबद्दल झालेले, मी काय तिकडे येणार नाही, तू इकडे ये, एवढी भक्ती तरी पाहिजे. नाही तर सगळं असं केलेलं असलं पाहिजे की सगुणात शक्य आहे तोपर्यंत सगळं केलेलं आहे, आता निर्गुणाचं काम आहे, ते त्याला काय करायचं ते करेल, मी इथे बसलेलो आहे तर ते तुमच्याकडे आता भेटायला येईल, सगुण रूपाने हवं असलं तर सगुणाने येईल. तर असं स्वरूप त्याचं आहे. म्हणजे मग त्या यात्रेचं बंधन निर्माण होत नाही, मग कुळाचाराचं बंधन निर्माण होत नाही. तेव्हा कर्म असावं, कर्माचं बंधन जे आहे ते जे पुढे जे त्रासदायक आहे ते तर ते निर्माण होऊ नये म्हणून मग कुळाचार, पूजा, यात्रा सगळ्या गोष्टींची जी बंधनं आपल्यावर निर्माण होतात आणि त्याच्यामुळे जे आपल्या आयुष्याला जे गोंधळ निर्माण होतात, जे व्यवहाराचे सुद्धा गोंधळ निर्माण होतात, त्या माणसाला झेपत नाही, करवत नाही, तर त्यांनी ते करू नये.
तर असं ते जे पुढे प्रवास म्हणून आहे तर तो करताना देवाची कल्पना आपली विशुद्ध व्हायची राहिली म्हणूनही अडचण निर्माण झाली, एवढं लक्षात ठेवलं तरीसुद्धा होईल. आणि मग नंतर मग अशी काहीतरी अवस्था माणसाची जीवनात पुढे येते की ती कर्म कुलाचार काय यात्रा आहेत त्या धड करवत नाहीत आणि धड सोडवत नाहीत. अशी अवस्था होते की नाही बघा पुढे पुढे त्या धड करवतही नाहीत, कारण तेवढी शक्ती पण नाही, आणि सोडवतही नाही. कारण आता ते काय आहे की त्याचं ते बंधन पडलेलं असतं, आता नाही केलं तर काय होईल, इतके वर्ष जातोय, या वर्षी गेलो नाही आणि नेमका मुलगा नापास झाला बघा, त्यापेक्षा गेलो असतं तर बरं झालं असतं, म्हणजे मग ते घरात काहीतरी त्याच्यावरनं काहीतरी होतं, ह्यामुळं झालं. म्हणजे असं जे पुढे निर्माण झालं हे भीतीचं काम झालं उद्योग. तर तसं नाही, देव काय तुम्हाला पास नापास करायला बसलं नाही, ते करायला आपले परीक्षक बसलेलेच आहेत आणि आपला अभ्यास त्याच्यापेक्षा समर्थ आहे. तर त्यामुळे हेच खरं त्याचं कारण आहे. तो कशाला तसं काय करेल, तो आहे त्याच्यात सांभाळून घेतो तुम्हाला उलटा, असं लक्षात ठेवा ना. मग हे जर लक्षात ठेवलं तर परमेश्वराची कल्पना शुद्ध होत जाणं आणि त्याची गरज किती आहे हे आपल्या लक्षात येऊ शकेल, आणि त्याची खरोखरच गरज आहे. मग नंतर सोडवत नाही सुटत नाही असं जी कर्माची अवस्था निर्माण होते ती होत नाही, केव्हाही सोडायचं म्हटलं की सोडता येतं. तर ते हो, जेव्हा कल्पना शुद्ध होत जाते तेव्हाच हे शक्य आहे. म्हणून आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की म्हणजे कर्म ही जशी आपल्याला मुक्तीला कारण आहेत तशी बंधालाही कारण आहेत. तर एकच कर्म आहे, तेच बांधतं. आज त्या कर्माने बांधलं कारण नाही गेल्यामुळे त्रास वाटला, नाही गेल्यामुळे भीती वाटली, असं एका बाजूला आहे, ते बंधाला कारण झालं. आणि तेच कर्म मुक्तीलाही कारणीभूत झालं होतं, कारण त्या मूर्तीसमोर त्याला जे एकाग्रता, त्याला जे सगळा आनंद मिळालेला आहे ते त्याला मुक्ततेकडे घेऊन चाललेलं आहे. म्हणजे एका बाजूने सगुणाने त्याला मुक्तता दिली आणि निर्गुणाकडे गेला तर खरी मुक्तता प्राप्त झाली, म्हणजे तो कायमचा सुटला त्यातून. तर असं सुटण्यासाठी ही देवाची कल्पना आपली शुद्ध होत जावी. आणि जे महान पुरुष आहेत ज्यांना निर्गुणाचा अनुभव आहे, तर म्हणजे फार हे नाही पण विनोबांनी फार चांगलं गाथेत तर काढून ठेवलेलं आहे, तर आपल्यासमोर ते असावं. आहे ऐसा देव वदवावी वाणी आहे ना, हां, नाही ऐसा मनी अनुभवावा. आहे ऐसा देव वदवावी वाणी, आहे हे म्हणत राहावं, नाही ऐसा मनी अनुभवावा. तो कारण तो विशेष ठिकाणीच नाही, सगळीकडे आहे, अशाही अर्थाने आहे. <laughs> आणि खरं सांगायचं तर तिथं गेल्यावर फक्त जाणीवच शिल्लक राहते. मग आता तिला काय नाव द्यायचं असा प्रश्न आहे. निर्गुणाला कुठलं नाव देणार, आकाशाला काय नाव देणार, त्याचा काय रंग देणार, त्याचं काय वर्णन करणार, ते निर्गुणच आहे. म्हणून तिथे निर्गुण आहे. इथपर्यंत आपल्याला प्रवास करायचा आहे. जितका लवकर जो चांगल्या तऱ्हेनं प्रवास करू शकेल तितका लवकर आनंदामध्ये जाईल. आणि एकदा तो तिथे गेला की तो टिकून राहील, तो टिकून राहावा एवढ्या सदिच्छेपोटी किंवा चांगल्यासाठी हे सांगितलं आहे. तर सगुणोपासना श्रेष्ठ आहे, पण केव्हा तर त्यातून निर्गुण कळतं आणि ते आपल्याला अंमलात आणायचं भान राहतं, त्यावेळेला सगुणोपासना श्रेष्ठ असते. तसं आपण लक्षात ठेवू आणि आपल्या परीनं आपापल्या ज्या उपासना चाललेल्या असतील त्या ह्यातल्या प्लस मायनसमध्ये कुठे आहेत हे पाहू आणि त्यानुसार त्या एक एक टप्प्याने पुढे जात आहेत ना, आपल्याला सगळे देव एकच दिसतात ना, हळूहळू सगळी माणसं अभेद दिसतो ना, याची आपल्या मनाची खात्री करत जाऊ. मग ते जे प्रेम आहे महाराजांना अभिप्रेत आहे ते सगळं प्रेमात राम रमतो ते जे म्हटलेलं आहे ते करायला येईल. तर ह्यासाठी हे प्रयत्न करावेत असं हे आपल्यासमोर थोडक्यात सार म्हणून ठेवलं आहे. उपलब्ध वेळेत पुढच्या वेळेला पुढचं. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जानकी जीवन स्मरण जय जय राम.